तर आता आज आपण बनवणार आहोत Kadak Pohe. Kadak Pohe बनवण्यासाठी मी घेतलं आहे शेंगदाणे, मीठ, मिरची, 3 हिरव्या मिरच्या घातल्या, हळद घेतली. आता आपण तेल पूर्ण फुल गॅस करून तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात मिरच्या टाकूया. चांगले हलवून घ्यायचं आहे, लाल होऊ द्यायचं आहे. गॅस फुल करायचं आहे. आता शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे टाकून झाले की आपण आता कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता टाकून झाले, आता आपण जिरं मोहरी टाकू. चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता गॅस कमी करायचा आहे. तर आपण त्याच्यात चाळून घेतलेले चांगले स्वच्छ केलेले पोहे टाकणार. पोहे भिजवायचे नाहीये, कोरडेच पोहे टाकायचे. आता आपण याला चांगलं हलवून घ्यायचे. तुम्ही तेल कम पडलं की वरून तेल टाकू शकता. माझ्या याला थोडं तेल कम पडलंय, मी वरून टाकते. आता पोहे चांगले तेलात म्हणजे असं परतवले आपण तेलात, हलवून घेतले आपण. आता त्याच्यात मीठ टाकूया. पोहे काय गॅस कमी करायचे. आता पोहे जळत आहेत तर आपण आता त्याच्यात हळद टाकूया. हळद आता चांगली मिक्स करून घ्यायची. आता आपण त्याच्यात थोडं धनिया पावडर टाकणार. इतका छान सुगंध येतोय की विचारूच नका. तुम्ही पण एखाद्या वेळेस करून बघा, खूप छान लागते. आता आपले पोहे झाले.
आता पोहे रेडी झाले. आता आपण खाऊन बघूया. पोहे एकदम छान झाले. तुम्ही केले का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.